Junnar विधानसभा मतदारसंघातील मतमोजणीला सुरुवात झालेली आहे. पहिल्या राऊंड अखेर या ठिकाणी जी मतं मिळालेली आहेत ती अतुल बेनके जे महायुतीचे उमेदवार आहेत त्यांना एक हजार एकशे सोळा मतं मिळालेली आहेत. तर महाविकास आघाडीचे सत्यशील शेरकर यांना एक हजार तीनशे ब्याण्णव मतं मिळालेली आहेत. तर अपक्ष उमेदवार शरद सोनवणे यांना एक हजार तीनशे पस्तीस इतकी मतं पहिल्या फेरीमध्ये प्राप्त झालीत. तर देवराम लांडे जे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आहेत त्यांना चार हजार आठशे एकोणसाठ इतकी मतं मिळालेली आहेत. तर अपक्ष उमेदवार आशाताई बुचके यांना चारशे बासष्ट इतके मतदान पहिल्या फेरीअखेर झालेले आपल्याला दिसून येत आहे.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.